नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हिम्मतराव पाटील, पश्चिम सुपणे गावचा शेतकरी. मी महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग या कृषी विभागाच्या मार्फत ज्या खरीपामध्ये पीक स्पर्धा घेतल्या जातात त्या पीक स्पर्धेमध्ये मी भुईमुग या पिकामध्ये सहभाग घेतलेला होता आणि सन दोन हजार एकवीस बावीस या कालखंडात मी या ठिकाणी सहभाग घेतला होता आणि या सहभागामध्ये मला भुईमुग पिकामध्ये विभाग स्तरावर प्रथम क्रमांक प्राप्त झालेला असून मी त्या ठिकाणी एकवीस बावीसच्या सालामध्ये भुईमुग पिकामध्ये प्रतिगुंठा एक्कावन्न पॉईंट सातशे वीस ग्रॅम एवढं विक्रमी उत्पादन त्या ठिकाणी मी घेतलेलं आहे आणि माझा प्रथम क्रमांक आलेला आहे. खर्च होऊन जे काही मला उत्पादन मिळालं याचा जमा खर्च जर आपण बघितला तर त्यामध्ये मला थोडक्यामध्ये असं सांगता येईल की साधारण वीस आर क्षेत्रामध्ये मी त्या ठिकाणी भुईमुगाची भुईमुगाचं उत्पादन घेतलेलं होतं आणि त्यामध्ये शेताची नांगरट करण्यासाठी त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्ये, बी ठिबक सिंचनाची जोडणी, रासायनिक खते, सूक्ष्म अन्नद्रव्यांची या ठिकाणी देण्यासाठी त्याच पद्धतीनं भुईमुगाची असणारी काढणी आणि पाण्याचा येणारा खर्च जर काढला तर यामध्ये सर्वसाधारण नऊ हजार आठशे एवढा खर्च झालेला होता आणि त्यामधून भुईमुगाचं असणारं पीक त्यामध्ये वाळवू वाळवल्यानंतर मिळणारं उत्पादन मला त्या ठिकाणी चारशे सदुसष्ट किलोग्रॅम एवढ्या शेंगांचं उत्पादन या ठिकाणी मिळालेलं होतं. यातून साधारण सत्तर ते ऐंशी रुपये किलो या प्रमाणातून विक्री या शेंगांची त्या ठिकाणी आम्ही केली होती आणि त्यातून मला सर्वसाधारण बत्तीस हजार सहाशे नव्वद रुपयाचं उत्पादन मिळालं होतं आणि त्यातूनच नऊ हजार आठशेचा जर खर्च वजा केला तर निव्वळ मिळालेलं उत्पन्न किंवा नफा या ठिकाणी मला बावीस हजार आठशे नव्वद एवढा या ठिकाणी मिळालेला होता.